सर्वांना नमस्कार. जय श्री कृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एकोणसाठ. श्लोक पाहूयात. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते परं दृष्ट्वा निवर्तते. श्लोकाचा अर्थ पाहूयात. विषयाः म्हणजे इंद्रियोपभोगाचे विषय, विनिवर्तन्ते म्हणजे यांच्यापासून परावृत्त होण्याचा प्रयत्न केला जातो, निराहारस्य म्हणजे निषेधात्मक बंधनाचे पालन करून, देहिनः म्हणजे देहधारी जीवासाठी, रसवर्जम म्हणजे गोडी सोडून दिल्याने, रसः म्हणजे उपभोगाची आवड, अपि म्हणजे जरी असली तरी, अस्य म्हणजे त्याची, परन म्हणजे अतिशय श्रेष्ठ गोष्टींचा, दृष्ट्वा म्हणजे अनुभव आल्यावर, निवर्तते म्हणजे तो पूर्णपणे परावृत्त होतो. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, देहधारी जीवात्मा जरी इंद्रियोपभोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिय विषयांबद्दलची गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी कार्ये थांबविल्यास तो चेतनेमध्ये स्थिर होतो. आता हा श्लोक आपण थोडा समजून घेऊयात. या श्लोकात भगवंत सांगतात की इंद्रियांनी विषयांचे सेवन न करणाऱ्या पुरुषाचे केवळ विषय दूर होतात, परंतु त्यांच्याविषयी आवड नाहीशी होत नाही. परंतु स्थितप्रज्ञ पुरुषाची आसक्तीही परमात्म्याच्या साक्षात्काराने नाहीशी होते. विषयांचा केवळ त्याग करणे हा उपाय काहीच उपयुक्त नाही, जोपर्यंत मनाने तुम्ही त्यात आसक्त आहात. आहार हा शब्द मुख्यतः भोजनाच्या संदर्भात घेतला जातो, परंतु या शब्दाला विस्तृत अर्थ आहे.
पाहणे हा डोळ्याचा आहार आहे, त्यामुळे आपण काय पाहतो हे बघणे खूप गरजेचे आहे. तसेच ऐकणे हा कानाचा आहार आहे, त्यामुळे कानांनी आपण काय ऐकतो हे लक्षात घेणे गरजेचे आहे. स्पर्श हा त्वचेचा आहार आहे, तसेच विचार हा मनाचा आहार आहे. हे जे इंद्रियांचे विषय आहेत या विषयांपासून निवृत्त होणे जमायला हवे. केवळ इंद्रियांच्या विषयांचे संयमन करून चालत नाही, तर त्यातील रसबुद्धी नष्ट व्हावी लागेल. मनुष्य जोपर्यंत दिव्य स्तरावर स्थिर होत नाही तोपर्यंत तो इंद्रिय तृप्तीपासून पूर्णपणे परावृत्त होऊ शकत नाही. विधिविधानांद्वारा इंद्रियोपभोगापासून निवृत्त होण्याची पद्धती ही काहीशी रोगी मनुष्याने विशिष्ट खाद्यपदार्थापासून पथ्य पाळण्याप्रमाणे आहे. पण रोग्याला अशी बंधने आवडत नाही आणि त्याची खाद्यपदार्थामधील रुचीही कमी होत नाही. या रोगातून मी कधी बरा होईल आणि हे पदार्थ खाईल अशी त्याची अवस्था होते. त्यासाठी अष्टांग योगासारख्या आध्यात्मिक मार्गात यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान इत्यादी गोष्टी सांगितलेल्या आहेत. हे ज्या व्यक्तींना श्रेष्ठ ज्ञान नाही अशा लोकांसाठी आहे. पण ज्या व्यक्तीने भगवंतांच्या अप्रतिम सौंदर्याची गोडी चाखली आहे त्याला निर्जीव भौतिक गोष्टींविषयी मुळीच गोडी राहत नाही. सर्वसामान्य मनुष्याला सर्व विषय आपल्याला अनुकूल असे हवे असतात, त्यात जराही कमी जास्त झाले तर त्याला सहन होत नाही. उन्हाळ्यात त्याला सुख देण्यासाठी, थंडावा देण्यासाठी हवा हवासा वाटणारा पंखा थंडीमध्ये मात्र नकोसा वाटतो. अशा प्रकारे विषय सेवन करणारी इंद्रिये आपल्याला प्रक्षुब्ध करतात. म्हणून भगवंत म्हणतात की फक्त विषयांचा त्याग करून उपयोग नाही. आपण बरेचदा ठरवतो साखर खाणार नाही, मिठाई खाणार नाही असे नियम बनवतो आणि त्याचे पालनही करतो, परंतु एवढेसे पुरेसे नाही. जोपर्यंत अशा गोष्टींमधून मन पूर्णपणे निघून जात नाही तोवर त्याचा फायदा होणार नाही. जसे मिठाई खाणे सोडले आहे, पण समोर मिठाई आल्यावर आपल्या तोंडाला पाणी सुटते व खाण्याची इच्छा होते, परंतु याचा उपयोग होत नाही. विषयांच्या त्यागापेक्षा त्याच्या आसक्तीचा त्याग करणे जास्त महत्त्वाचे आहे. कोणी साधू संत गोड पदार्थ जरी खात असेल तरी त्यास त्याची आसक्ती नसते.
एकीकडे विषयांचे सेवनही हवे व परमेश्वर प्राप्तीही हवी, या दोन्ही गोष्टी एकाच वेळी होणार नाहीत. तसेच आपण केलेल्या त्यागाचे वर्णन इतरांजवळ करणे ही देखील एक प्रकारे आसक्तीच आहे. हे सर्व जेव्हा आपण प्रयत्न करू तेव्हाच शक्य होईल आणि हेच शिकवण्याचे काम आपल्याला भगवद्गीता करते. जेव्हा एखादा कृष्ण भावनेमध्ये दृढ होतो तेव्हा निरर्थक गोष्टींची गोडी आपोआप कमी होते. अशा या श्लोकाचा था थोडक्यात सारांश असा आहे, इंद्रियांचे विषय टाळले तरी त्यांच्या रसाचा त्याग फक्त परम अनुभवानेच होतो. संयमाने विषयांपासून दूर राहणे हे पहिले पाऊल आहे, पण पूर्ण वासना नाश फक्त आत्मदर्शनाने होतो आणि हीच खरी स्थितप्रज्ञतेची खोली आहे. तसेच आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी या श्लोकातून काय संदेश मिळतो, तर संयम हे वासनारहित होण्याचे साधन आहे, पण अंतिम साध्य नाही. विषयांच्या गोडीपासून म्हणजे विषयरसांपासून मुक्त होण्यासाठी आत्मिक अनुभूतीच आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील एकोणसाठावा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.